विश्वशांती परिवाराची अभिजीत पाटील यांच्या विजयानंतर मोडनिंब शहरात विजयी मिरवणूक. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांच्या विजयानंतर विश्वशांती परिवाराकडून मोडनिंब शहरात विजयी मिरवणूक काढून जल्लोष साजरा करण्यात आला. विश्वशांती परिवाराचे संस्थापक अध्यक्ष निलेश बापू पाटील यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला होता. विश्वशांती परिवाराचं माढा तालुक्यात मोठं नेटवर्क असून निलेश बापू पाटील यांचा दांडगा जनसंपर्क असून तरुणांमध्ये त्यांची एक वेगळीच क्रेज आहे. निलेश बापू पाटील यांच्या विश्वशांती परिवाराने महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला होता. अभिजीत पाटील यांच्या विजयानंतर विश्वशांती परिवाराकडून मोडनिंब शहरात विजयी मिरवणूक काढण्यात आली.